DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आर्य समाज पिंपरी येथे राज्यस्तरीय काव्य संमेलन आणि राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न. पत्रकार मारुती बाणेवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मान. निसर्ग हा मानवाचा पहिला गुरु आहे. निसर्गाशी संवाद साधण्यासाठी काव्यलेखन हे उत्तम माध्यम आहे. देशाच्या स्वातंत्र्यात कविता आणि साहित्यातील विविध प्रकारांचं अमूल्य योगदान आहे. समाजभान असणाऱ्या कवींना व सामाजिक कार्यकर्त्यांना पुरस्कार देऊन प्रोत्साहन देण्याचं काम पिंपरीतील आर्य समाज संस्था सलग 25 वर्ष करते. हे अभिमानास्पद आहे, असं नांदेड येथील ज्येष्ठ लेखिका वर्षाराणी मुस्कावाड यांनी सांगितलं. आर्य समाज पिंपरी या संस्थेच्या वतीनं रौप्य महोत्सवी राज्यस्तरीय श्रावणधारा कवी संमेलन आणि राज्यस्तरीय समाजभूषण व कार्यगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन पिंपरी येथील आर्य समाज ग्रंथालय यांच्या वतीनं सत्संग भवन येथे करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष वर्षाराणी मुस्कावाड बोलत होत्या. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या वंशज डॉक्टर शीतल मालुसरे, उद्योजक श्रीहरी कुलकर्णी, आर्य समाज पिंपरीचे प्रमुख मुरलीधर सुंदराणी, अध्यक्ष सुरेंद्र करमचंदानी, सचिव दिनेश यादव तसेच उत्तम दंडीमे व हास्य कलाकार RK Chopra व कवी आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दत्ता सूर्यवंशी क्रीडा, शुभांगी शिंदे साहित्य, सुधीर फेंगसे कामगार, नवनाथ मोरे सामाजिक, मारुती बाणेवार पत्रकारिता, सीमा गांधी पर्यावरण, रवींद्र कुरवणे औद्योगिक, वैजू चांदवाले कला यांना राज्यस्तरीय समाजभूषण व कार्यगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सूत्रसंचालन राजेंद्र सगर, प्रस्तावना उत्तम दंडीमे आणि आभार नलिनी देशपांडे यांनी मानलं. उपस्थित कवींनी श्रावणधारा देशभक्ती, मानवी जीवन, आधुनिक शिक्षण व राष्ट्रवाद, शेतकरी समस्या, भ्रष्टाचार, पर्यावरण, गोरक्षण व भारतीय संस्कृती अशा विविध सामाजिक विषयांवर सामाजिक प्रबोधन करणाऱ्या कविता सादर केल्या.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.